अवैध गुटखा जप्त, अन्न व औषध प्रशासनातर्फे मोठी कारवाई. नाशिक रोड हद्दीत अन्न व औषध प्रशासनाकडून लाखो रुपयांच्या गुटख्यासह संशयित ताब्यात घेतले आहेत. महाराष्ट्रात बंदी असलेल्या गुटखा व तंबाखूजन्य पदार्थांची विक्री मोठ्या प्रमाणात होत असल्याने याबाबत अन्न व औषध प्रशासन मंत्री नरहरी झिरवाळ यांनी मागील काही दिवसांमध्ये गुटखा माफियांवर मोक्का अंतर्गत कारवाई करणार असल्याचे सांगितल्यानंतर अन्न व औषध प्रशासन विभाग ॲक्शन मोडवर आल्याचे दिसून आले आहे. नाशिकमध्ये मोठ्या प्रमाणात अवैध गुटखा साठवणूक व विक्री होत असल्याची माहिती होती. नाशिक रोड पोलीस ठाण्याच्या हद्दीत असलेल्या जेल रोड येथील शिवाजीनगर परिसरात मोठ्या प्रमाणात अवैध गुटखा साठवणूक व विक्री होत असल्याची खात्रीशीर माहिती अन्न व औषध प्रशासन विभागाच्या गुप्तचर विभागाला प्राप्त झाल्यानंतर त्या ठिकाणी अन्न व औषध प्रशासन गुप्तचर विभाग नाशिक यांनी मोठी कारवाई करून अंदाजे सात ते आठ लाख रुपयांचा अवैध गुटख्याचा साठा जप्त करण्यात आला आहे. अवैध गुटखा विक्री करणारा सराईत संशयित जहागीर शेख अन्सार अहमद व त्याच्या दुकानातील कामगाराला पथकाने ताब्यात घेतले असून सदरचा प्रतिबंधित गुटखा ते कोठून आणतात व कुठे विक्री करत होते याबाबत खोलवर तपास नाशिक रोड पोलीस करीत आहेत. सदरची कामगिरी अन्न व औषध प्रशासन विभागाच्या गुप्तचर यंत्रणेचे अन्न सुरक्षा अधिकारी अविनाश दाभाडे व त्यांच्या सहकाऱ्यांतर्फे करण्यात आली आहे.